लाडकी बहीण योजनेचा हप्ता जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळेल का, अशा प्रकारची संभावना किती किती शक्यता आहे याबद्दल तर आपण या व्हिडिओमध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरण होणार का आणि एकूण वितरण तर आता ऑब्विसली दोन हप्त्याचंच वितरण व्हायला पाहिजे, म्हणजे नोव्हेंबरचा सतरावा आणि डिसेंबरचा अठरावा हप्ता. आणि माझं तर मत आहे की त्याहीपेक्षा जर का त्याच्यामध्ये जर जानेवारीचा हप्ता ॲड करता आला तर करायला पाहिजे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी काल पाहिलं आहे, अजूनही प्रचंड लाभार्थ्यांना असं वाटतंय की के वाय सीची तारीख वाढलेली आहे. के वाय सीची तारीख वाढलेली नाही बरं का, हे लक्षात ठेवा. प्रचंड लाभार्थ्यांना याबद्दल कन्फ्युजन आहे. एकतीस डिसेंबर हीच तारीख आहे. आता राहिला मुद्दा, याच्यामध्ये पण दोन अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्या लाडक्या बहिणीचे वडील किंवा पती बेपत्ता आहेत, अशा लाडक्या बहिणी, आणि दुसऱ्या लाडक्या बहिणी त्या म्हणजे एकल महिला. तर या दोन लाडक्या बहिणींना अजूनही के वाय सी करण्याचा ऑप्शन उपलब्ध नाही. त्यांना ऑप्शन उपलब्ध करून शासनाला देणंच लागणार आहे. ही बाब तुम्ही समजून घ्या. असं होणार नाही की तुम्हाला म्हणजे के वाय सी करण्याचा ऑप्शन पण दिला नाही आणि तुम्हाला अपात्र पण केलं, असं करू शकत नाही कोणी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरण होईल का यावर आता आपण बोलूयात. अगदी कमी शब्दामध्ये सांगतो बघा, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता सध्या पेंडिंग आहे. आता कम्प्लिटली दोन महिने पेंडिंग झालेले आहेत. एकूण तीन हजार रुपये आता दिले तर तीन हजार रुपयेच द्या, दीड हजार रुपये आता देऊ नका. एक तर एकवीसशे वेळेवर दिले नाहीत किंवा एकवीसशेचं काहीच आता अपडेट पण येत नाहीत, एकवीसशेच्या संदर्भात काही कोणी बोलत पण नाही. देऊ पण देऊ म्हणजे नेमकं कधी हे पण महत्त्वाचं आहे की नाही. त्यामुळे तीन हजार रुपये, दीड दीड हजार रुपये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता द्या. सध्या लाडकी बहीण योजनेच्या वितरणाच्या सोबतच निराधार योजना ज्या आहेत म्हणजे संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, त्यानंतर नमोचा हप्ता, या सर्व म्हणजे लाडकी बहीण योजनेचा, निराधार योजनेचा आणि नमोचा हे सर्व हप्ते पेंडिंग आहेत बरं का. म्हणजे फक्त आपल्याच योजनेचा हप्ता पेंडिंग आहे असं नाही. याच्यातनं एक गोष्ट आपल्याला क्लिअर होती आहे की यावेळेस सरकारने जवळपास ठरवल्यासारखं वाटतं आपल्याला, आणि ती गोष्ट म्हणजे आचारसंहितेच्या नंतरच वितरण करण्याच्या संदर्भात. आता तुम्ही म्हणाल की सर आचारसंहितेच्या नंतर तर आचारसंहिता तर सोळा जानेवारीपर्यंत चालणार आहे, सोळा जानेवारीपर्यंत चालणार आहे, तर मग सोळा जानेवारीपर्यंत वितरण लांबणार आहे का? तर बघा, या पुढील आठवड्यामध्ये जर आता सध्या वितरण थांबण्यामागे कोणतंही ठोस कारण नाही, कोणतंही आतापर्यंत ठोस कारण पुढे आलेलं नाही, म्हणजे काही टेक्निकल प्रॉब्लेम नाही, काय नाही काय नाही काय नाही, तरी देखील वितरण होत नाही, ही बाब समजून घ्या. त्यामुळे जर पुढील आठवड्यात म्हणजेच कोणत्या महिन्याच्या, जानेवारी महिन्याच्या पुढील आठवड्यामध्ये जर पुढच्या आठ दिवसामध्ये जानेवारी महिन्याचं जर वितरण नाही झालं तर वितरण हे डायरेक्ट आचारसंहितेच्या नंतरच होईल, म्हणजेच काय सोळा जानेवारी. आता तुम्ही म्हणाल सर सोळा जानेवारीच्या नंतर पण वितरण जाऊ शकतं का? मी जे आहे ते स्पष्ट सांगायलो आहे की जर वितरण, कारण वितरणाला थांबवण्यासाठी कोणतंही ठोस कारण नाही सध्या. फक्त मग कोणत्या कारणामुळे वितरण पुढे चाललंय तर आचारसंहितेमुळे. कोणत्या कारणामुळे पुढे पुढे चाललंय वितरण तर या निवडणुकीच्या एकंदरीत पार्श्वभूमीमुळे. तर त्यामुळे माझं असं मत आहे की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरण करा आणि जर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात वितरण नाही झालं तर मी तुम्हाला सांगितलं आहे परत एकदा की डायरेक्ट वितरण जे जाणार ते म्हणजे आचारसंहितेच्या नंतरच, म्हणजे तारीख तारीख पण तुम्हाला सांगतो आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या आठवड्यात करा, नाहीतर काय होईल, एवढ्या उशिरा वितरण करून काय फायदा होणार नाही. आणि जर का तुम्हाला अशा प्रकारे जर योजना जर राबवायची असेल तर ह्या योजनेच्या संदर्भात कुणालाही विश्वास राहणार नाही. त्यामुळे वेळेवर वितरण करा आणि पहिले जे दोन हप्ते आहेत त्या त्याचं पेंडिंग लाभ जो आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावर पाठवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आज आणि उद्यापर्यंत के वाय सीची लास्ट तारीख आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी के वाय सी करून घ्या. आणि काही लाभार्थी असं पण विचारतायत की सर के वाय सीचा डेटा उडाला आमच्या गावात असं सांगितलं वगैरे वगैरे, तर असं काही नाही, अफवांवर लक्ष देऊ नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.